मंडळी, आमचा ट्रेनमधला तो तिसरा व्लॉग आहे. आता 4 साडेचार झालेले आहेत आणि आता भेळ हा छोटासा एक खाण्याचा आयटम ठेवलेला आहे आणि सार्वजनिक भेळ इथं आता सुरू करणार आहेत तयार करायला. आणि ह्यामधले आता वस्ताद कोण आहेत माहीत नाही. हा भेळ तयार करणारे वस्ताद कोण कोण आहेत? चला या. हा, ते तुम्ही कसं कसं करता ते आम्हाला जरा शूट करायचं आहे, प्लीज या. भेळ करणारे कोण कोण आहेत मंडळी?
हे सगळं उचलं रे.
तर आता आपण पाहू भेळ, नंतर खाऊन पाहू भेळची टेस्ट.
कटिंग सेटिंग मध्ये राजन सावंत आहेत, बाकीचा प्रशांत पवार.
चला, हा भेळ तयार करण्यासाठी काय काय साहित्य पाहिजे ते सांगा.
कांदा, टोमॅटो, लिंबू, मिरची, खोबरे, कोथिंबीर,
हा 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 हा, अजून?
कांदे कापतायत,
मीठ, शेंगदाणे टाकले तरी चालतील, चणा डाळ भाजलेली किंवा चणे,
हा, अच्छा, हा हा,
शेव.
अच्छा.
आम्ही नाला सोपारून येणार आहे, आमच्या हालत ट्रेनला.
साधारण तुम्ही कांदे किती आणले? म्हणजे अर्धा किलो, पाव किलो? हा, म्हणजे 20 लोकांसाठी एवढे लागतीलच का?
लागणार ना.
लागतीलच. अच्छा, त्यानंतर अजून काय पाहिजे? कोथिंबीर?
मिरची सांगितली,
हां,
लिंबू, टोमॅटो.
बरं बरं. सुरुवातीला कांदा कापून घ्यायचा. ओके, टोमॅटो, त्यानंतर मग मिरची, कोथिंबीर.
मिरची.
ओके,
तो मसाला आणलाय का?
काय झालं तिथे ना, असे खूप येऊन बसले.
अशा प्रकारे खूप सारे कांदा कापलेले आहेत. हे काका बँकेमध्ये आहेत, आता मला कोणत्या पोस्टावर माहीत नाही मला. हां, पण एवढं भारी कांदा कापतात म्हणजे पैसे मोजल्यासारखं, पैसे मोजल्यासारखे.
ते बँकेत आहे ते. बायकांना पण लागते, बायकांना पण लागते, बायकांना पण लागते.
हा,
पेपर खराब, कांदा खराब, पेपर सगळी शाई लागणार पेपरची.
मग ते खाला आहे का ते पट्टी घ्या ना, ते पट्टी घ्या, पट्टी घ्या, लाकडी पट्टी घ्या.
आपला
हां हां, बापरे, तुम्हाला घरून क्लास चांगला मिळालेला आहे, क्लास त्यांना बघा ना.
त्याने स्वतःहून हे केलं.
ते म्हणाले असतील कांदा कापल्याशिवाय निघायचं नाही.
एक मिनिट.
अच्छा, तुम्ही पण बँकेत आहात? अच्छा,
हो सर्व बोले ते करायचं काय तर ठीक आहे, सर्व घंटा बोला आपली माणसं
हा ना, मोठे हे
मोठे पेपर आहे, ते रुंद करूया या शीटवरती आणि मिक्स करूया.
पाटणकर काकू आलेले आहेत आता मैदानात.
हा,
त्यांचा आता किती हातभार लागते ते पाहू आपण.
पाटणकर काकू.
हां हां हां, असं आहे का?
मेन काम ते करणार आहेत, त्यांच्या हातात चव लागणार आहे.
वा वा वा.
आणि मेन कांदा कापणारे बघा सावंत साहेब,
ना लय मग एवढं ट्रेनिंग देऊन आले ना माझ, बस कमालच कमालच.
माणसं लय त्यांनी मेहनत केली
म्हणून ते कांदा त्यांचा हा फोटो तुम्ही व्हायरल करा.
व्हायरल म्हणजे व्हिडिओ व्हायरल आहे.
म्हणून ते कांदा कापायला उत्सुक होता जास्त.
म्हणून तो फळी घेऊन आलो तो एका कटिंग करण्यासाठी कांद्याचं, त्यासाठी आणलो तो तुकडा तो.
अरे वा,
कुठे घरी करता की कुठे केटरिंगला काय?
<laughs> नाही नाही नाही,
हो, टाइमपास आपला काय, कांदा का भाजी का गोबी का, काही त्यांनी टाइमपास पाहिजे ना संध्याकाळी आल्यावर.
बायकोला लय मदत करतो म्हणजे.
ऐकून घेण्यापेक्षा है ना?
डायरेक्ट नाही. ऐकायचं बोलू नका, उगाच काहीतरी
नाही नाही, ऐकून घेण्यापेक्षा बा कापून दिले ना बरं.
फक्त सकाळच्या कापतात काही असते.
अरे वा, आता सत्य त्यांचं बाहेर येऊ देत नाही ना तुम्ही.
आता त्यांनाच विचारा.
आता ते काय बोलणार नाही, समोर हेच आहे का, 10 दिवसांनी घरीच जायचंय.
नाही, काहीच बोलू शकत नाही. हा,
पक्की ऐकून घेणार पार्टी नाहीये ना.
असं आहे का म्हणतात.
हा. आम्ही सफेद कांदे भरून घेतो. ते आता म्हणजे आमच्या गावाला मिळतात ना, ते आम्ही नाही लावत, आणि कळंबला वगैरे.
सुरुवातीला काय टाकतात? मुरमुरे टाकतात.
बघा जास्त बोलते काही नाही, एक मटेरियल कमी नाही होणार
नाही होऊ दे ना, जाऊ दे, एवढं जाणार. आपण पाहिजे तर ना कांदा टोमॅटो नंतर घालूया का वरून, पण ते मिक्स करायला जमणार नाही.
नाही, पण ते मजा नाही पडत.
आता मग जास्त होईल का?
मी काय म्हणतो, नाही जास्त होतं का आपल्याला सगळ्या
पण एवढी माणसं आहेत ना, पटकन टाकता येते काय?
हो, संपेल संपेल संपेल. त्यामुळे त्यांनी आतमधला ट्रेनच्या काय ते हा पेट्रीमधून आणलेला आहे. वा दादा वा, तुमच्या धाडसाला मानलं पाहिजे.
आपण एवढे सगळे आहोत ना.
मेन पीठ आहे वाटतंय.
दाखवा बरं काय काय टाकलं, दाखवा तुम्ही.
रिजर्वेशन वालों से भी ज्यादा आनंद में इसमें भाई.
हा, आधी मुरमुरे टाकले,
रिजर्वेशन वालों नीचे आके भी एक घंटा तो है ट्रेन में आना थोड़ा सा अंदर थोड़ी अरे अजून मटेरियल असतं ना त्यात टाकायला.
कधीपर्यंत हे काढलं ते?
900.
हे सर्व मिक्स त्याच्यावर प्रेम पण आहे, माया आहे,
प्रेमाने करतायत ना.
प्रेमाने करताय, त्यामुळे प्रत्येकाचं प्रेम आहे, माया आहे.
या या.
माऊलींचं प्रेम आहे,
हा, चार मावल्या लागलेल्या आहेत तिथे कामाला.
लागल्या आहेत.
माऊलींचं प्रेम आहे त्याच्यात थोडं.
त्या प्रेमाने आम्ही आता भेल खाणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी आता स्वाद घ्यायला पाहिजे.
वा, वहिनीने आपलं मनोगत व्यक्त केले.
एकाच कुठं ठेवा.
अरे वा, चला सर्वांना देण्यासाठी सुरुवात झालेली आहे. खाऊ ना. अरे चला इकडच्या लोकांना, इकडच्या आपल्या, चला 20 रुपये प्लेट आहे, 20 रुपये प्लेट द्या फक्त. हा, 20 रुपये प्लेट. हा,
नाही आपले आहेत ना, मी 20
कसं झाले भेळ सांगा जरा. हा काय अप्रतिम. कांदा कापणारे आणि टमाटर कापणारे वस्ताद,
चमचे नाही
खाऊन सांगा.
भेल बघूनच छान वाटते.
2 प्लेट घेतात ना.
मी घेऊ का?
नको बाई.
मध्ये याला दे, अजय दे, अजय.
आणि इथे तिघ जण आहेत इकडे, इथे तिघ जण आहेत.
ए घ्या घ्या. इथे कोण आहे? तीन आहेत ना. आता आपल्याला प्लेट.
चला,
अच्छा है, बहुत बढ़िया रे.
बिंदास मजा करा, काय टेन्शन.
कसं वाटतं? तुम्हीच भेळ गेलेत सर्वांनी मिळून.
वेळ खायला
हा, एक कसे झाले भेळ?
छान लागते.
टेस्ट?
आणि मेन म्हणजे ना असं ते म्हणजे सगळं ऍडजस्ट करून आम्ही केलंय ना, त्याची खूप छान चव उतरली
हा,
आनंद
आहे.
बरं बरं बरं,
पुरी हेल्दी.
तसं आनंदाची टेस्ट लागते
वा वा, आनंदाच प्रेमाने केलेत ना
मी अजून खाल्ली नाही, माझी येते.
इथे.
ठीक आहे.
अरे वा, हा शाब्दिक. हो साई बोल, कसं वाटतंय भेळ? छान गेली का? बरी आहे म्हणे. अरे बरी असं का म्हणलं? छान छान आहे भाऊ. चला सांगा भेळ कशी झाली सांगा.
एकदम सुंदर, अप्रतिम,
सुंदर टेस्टी झाली. काय काय पडलं त्याच्यात कमी?
काही नाहीये.
काहीच नाही ना?
साक्षी भेळ कशी झाली सांग जरा.
सर्वांनी प्रेम टाकलंय.
मी आता सर्वात लास्ट टेस्ट करणार आहे.
हा
सो मी अजून 2 मिनिटात रिव्ह्यू देते, पण दिसते ती खूप डेलिशियस.
बर,
प्लेट आहे असं हे
वा वा. हो, हे आयोजक होते आपले सर्व भेळचे आयोजक. संपलेले आहेत बऱ्यापैकी.
हो, तुम्ही घ्यायचे घ्या.
घेतो घेतो घेतो.
एवढं क्वांटिटीला तरी ठीक आहे.
सांगा भेळबद्दल. सर्वांचा हातभार लागला सर्वांनी. हा, सर्वांनी प्रेमाने बनवलेले, तयार केले. मेरिटच्या आम्ही समोर आलोत, मेरिटमध्येच आहोत.
मेरठ मेरठ आरक्षण.
रेणू एक नंबर,
अतिशय छान झाले.
एक नंबर. तुम्ही खाणारच नाही ना? अरे वा.
आता चहा घेणार,
पिण्यासाठी मेकअप करत आहेत
पावडर लावते चेहऱ्याला बस.
फक्त. हाय हाय आणि बाय बाय.
हाय आणि बाय बस, दुसरं काय. खूप सुचलं पाहिजे एवढं रिडिंग
मंडळी, हा आमचा तिसरा ब्लॉग होता आम्ही भेळ खाण्याचा. सर्वांनी छान भेळ केली, खूप टेस्ट भेळ होती. चला मंडळी, आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
करायला विसरू नका असं बोल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.